दुधगाव येथील चौंडेश्वरी नवरात्र उत्सवात 9 दिवस विविध कार्यक्रमाचे आयोजन. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दुधगाव येथे चौंडेश्वरी नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. उत्सवाच्या निमित्ताने 9 दिवस विविध सांस्कृतिक, धार्मिक व सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. उत्सवात दररोज सकाळी देवीची पूजा अर्चा, आरतीसोबत महिलांसाठी विविध धार्मिक उपक्रम घेण्यात आले. संध्याकाळी दररोज वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम, स्पर्धा तसेच समाज घटकांना प्रोत्साहन देणारे कार्यक्रम सादर करण्यात आले. महिला वर्ग, युवक तसेच बाळगोपाळांचा उत्स्फूर्त सहभाग या कार्यक्रमात पाहायला मिळाला. समारोपाच्या कार्यक्रमात मंडळाच्या वतीने समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. मंचावर मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार व स्मृतिचिन्ह प्रदान करण्यात आले. चौंडेश्वरी नवरात्र उत्सव मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी या उत्सवाच्या यशस्वी आयोजनासाठी मेहनत घेतली. गावातील सर्व भाविक भक्त व नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून हा उत्सव यशस्वी केला. धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरा जपत समाजातील एकोपा वाढवणे हेच आमचे उद्दिष्ट आहे, असे मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले. Artha Rajya News Marathi सांगली जिल्हा प्रतिनिधी स्वप्नील माळी, मोबाईल क्रमांक 7410101415.
Artharajya news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.